नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूजच्या अ, बीड लोकसभा ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहिलं की लोकसभा रणधुमाळीची चर्चा सु- सध्या रणधुमाळी सुरू आहे आणि यातच बीड लोकसभेचे जे काही उमेदवार आहेत यांचा प्रचार जोरात चाललेला पाहायला मिळतोय. कारण की अनेक उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र फॉर्म दाखल केलेत, परंतु महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे या सुद्धा बुधवारी फॉर्म दाखल करणार आहेत. परंतु नेमकं या परिसरातील लोकांचं नेमकं जनतेचा कौल कोणाकडे असणार आहे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आपल्यासोबत काही या, या ठिकाणचे मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं त्यांचा कौल कोणाकडे आहे, विकासाच्या बाजूने कौल आहे, कशा बाजूने कौल आहे हे सुद्धा. कारण की गेल्या दहा वर्षामध्ये मा- पंकजा मुंडे भाजपचं सरकार, प्रीतम मुंडे भाजपचं सरकार होतं, त्यांचा कसा विकास झाला हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. शेतकरी पुत्र म्हणून घेणारे अ, बजरंग सोनवणे हे सुद्धा अगोदर महायुतीमध्ये होते, परंतु लोकसभेच्या अ, तोंडावर त्यांनी अ, महाविकास आघाडीमध्ये प- प्रवेश केला आणि त्यांनी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी ते सुद्धा महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणार आहेत. की बजरंग सोनवणे यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केलाय आणि ते सुद्धा निवडणूक लढवणार आहेत. परंतु आपल्यासोबत काही मतदार बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नेमकं कसा बाजूने कौल असणार आहे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. नेमकं काय सांगाल, सध्या लोकसभा निवडणूक आहे, कशा बाजूने कौल आहे तुमचा?
आमच्या अ, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आहे. त्याच्यामुळे अबकी बार मोदी सरकार नाही, अबकी बार चपला का हार भाजपला हे आहे. आम आम आमची आता थिंकिंग हेच आहे की आता त्यांना मी मतदान करणार नाही. आम्ही राष्ट्रवादीचं मागं आहे, बजरंग बाप्पा सोबत आहे आम्ही.
नेमकं बजरंग बाप्पाकडे सोबत का?
बजरंग बाप्पा सोबत म्हणजे शरद पवार साहेब त्यांच्या सोबत आहे. सेक्युलर आहे ते शरद पवार, ते जातीवादी पक्ष नाही. आणि भा- भाजप जे आहे हे एक समाजाला नाही, अनेक समाजाला टार्गेट करत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना मतदान करणार नाही. आम्ही हे गेल्या दहा वर्ष भाजपालाच मतदान केलं, असं नाही की नाही केलं, पण आता यावेळी त्यांना मतदान आम्ही करणार नाही.
नेमकं अं, गेल्या दहा वर्षाचा पाठीमागचा विकास अं, पाहतोय, रेल्वेचा प्रश्न असेल तो प- तो सध्या बीड पासून कोसो दूर आहे, याविषयी आपण या विषयाकडे कसे पाहता?
विकास कुठं आहे? विकास तर दिसतच नाही. दहा लय झालं तर दहा दहा पंधरा मी- मी- मीटर झालेली आहे आष्टीपासून नगरपर्यंत. जास्त कुठं झाली रेल्वे? त्याच्यानंतर कुठं झाली? काहीच नाही. आणि जे मा जे माजी खासदार होते, आता जे माजी झाले ते आतापर्यंत त्यांनी अं, भारतातले ते एकमेव असे खासदार आहेत ज्यांनी एक रुपया बी नि- निधीमध्ये ते त्यांना जे निधी येतो एक रुपया बी त्यांनी खर्च केलेला नाही, असं ते सगळे जनतेला माहीत आहे.
नेमकं काय सांगाल, अं, लोकसभा निवडणूक लागली, महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे, वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे, कारण की या अं, तिहेरी लढत होतीये, याकडे आपण कसं पाहता?
ठीक आहे म्हणलं तर त्याच्यात अं, बजरंग बाप्पा स्ट्रॉंग आहे सध्या, नाही का? आम्ही प- तेव्हापासून बघतो की रेल्वे येईन, रेल्वे येईन. मी लहानपासून ब- बघतो की रेल्वे येईन, रेल्वे येईन. मा- माझी वय एवढी झाली की माझी डोळे बी कमी दिसायला लागले मला. तेव्हापासून मी वाट पाहतो की रे रेल्वे येईन, रेल्वे येईन, पण ती काही यायला लागली नाही. त्याच्यामुळे आम्हाला उमेदवार बदलायचा. हे बी दहा वर्षांनी आणि तिने काय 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 केले नाही. केव्हा बी येते की रेल्वेचं उद्घाटनच करते ती केव्हा बी. सध्या दुसरं काय नाही अडचण, एवढी अडचण आहे आमची.
नेमकं बजरंग बाप्पाच्या पाठीमागे का उभा राहणार तुम्ही?
चांगला माणूस आहे ते. त्यांच्या ब- श- शरद पवार साहेब आहेत त्यांच्या संगा, अनेक नेते, सेक्युलर पार्टी आहे ती. दुसरी भाजप तसं नाही सध्या. ते त्यांचे फक्त सगळे खोटे आश्वासन आहे त्यांचे. जेवढे बी आश्वासन दिले, एक बी चांगलं आश्वासन नाही त्यांचा.
आपण पाहिलं गेल्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा बजरंग सोनवणे हे उभा राहिले होते आणि मोठ्या मताधिक्याने त्यांचा सुद्धा पराभूत झाला होता. परंतु पाच वर्ष जनतेमधून एकच सांगण्यात येते, मोठ्या विश्वासाने बजरंग बाप्पा यांना पाच लाख लोकांनी मत मतदान केलं, परंतु पाच वर्ष बजरंग बाप्पा कुठे होते असं सुद्धा विचारलं जाते. याविषयी नेमकं काय सांगाल?
गेल्या गेल्या पंचवर्षी बजरंग बाप्पाचा प्रभाव झाला हे मान्य आहे, पण आता लोकांना असा वाटला होता की बाबा गेल्या पंचवीस वर्षी मोदी साहेबाची सत्ता आली, मोदी साहेबाची सत्ता आली तर त्यांनी लोकांना बी असं लोकांना असा वाटत होता की कुठं कुठंतरी विकास होईल मोदी साहेबाच्या हाताने. त्याच्यामुळे दुसऱ्या बारीला बी त्यांच्या त्यांना बघून लोकांनी मतदान केला प्रीतम मुंडेला. पण आता सगळ्या लोकांना कळायला, जनतेला, ही मोदी साहेबाची जी सत्ता आहे तर ही देशाला वाटोळा करून सोडणार आहे, देशाचा वाटोळा करणार आहे, देशाची जनतेचा वाटोळा होणार आहे. त्याच्यामुळं आता लोकांचे मन बदललेले आहे सगळे.
नेमकं काय सांगाल, सध्या महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे, सध्या लोकसभा सुरू आहे, नेमकं आपला कौल कोणाकडे असणार आहे, कोणाला मतदान करणार आहे, नेमकं का?
बजरंग बाप्पा. आता बजरंग बाप्पा आम्हाला मराठ्याला किंवा मुस्लिम बांधवाला आमच्या आरक्षण न दिल्यामुळं या भाजप सरकारनं, त्याच्यामुळे आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार.
नेमकं का एक विद्यार्थी म्हणून काय सांगाल, नेमकं कशा प्रकारचा अडचणीचा सामना करावा लागतो, अनेक अडचणीचा सामना करावा लागतो या सरकारवर, नेमकं यावेळेस कोणाला मतदान करणार,
आम्ही ते बजरंग बाप्पालाच मतदान करणार, राष्ट्रवादी त्यांनाच मतदान करणार आम्ही.
नेमकं का?
ते चांगला माणूस आहे, तो काम करू शकतो ते पुढं. ते आमचे ही बी नेता आहे ना आमचे, आम्हाला सपोर्ट आहे ह्यांचा त्यांचा, आम्ही त्यांना सपोर्ट करणार.
नेमकं बजरंग बाप्पाला या परिसरामधून किती टक्के मताधिक्य मिळू शकतं?
सत्तर टक्के बजरंग बाप्पाला मतदान मिळू शकतं, सत्तर.
ऐंशी किंवा सत्तर टक्के मिळू शकतात, मिळू शकतो.
नेमकं काय सांगाल, महाविकास आघाडीकडून बजरंग बाप्पा सोनवणे, महायुतीकडून पंकजा मुंडे लढत सुरू आहे आणि वंचितकडून अशोक हिंगे, नेमकं तुमचा कौल कोणाकडे असणार आहे,
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा.
नेमकं का?
हा, बदल पाहिजे ना. दहा वर्ष झालं ना ह्यांच्याकडे सत्ता आहे, बदल पाहिजे ना काहीतरी. प्रत्येक वेळी त्यांनाच कुठपर्यंत निवडून द्यायचे.
त्यांनी काय विकास केला आहे? विकास नाही केला काही.
नेमकं आता सुद्धा अजून मतदार बांधव आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून नेमकं काय सांगाल? गेल्या दहा वर्ष झालं भाजपची सत्ता आहे, प्रीतम मुंडे खासदार आहेत, नेमकं याविषयी आपण त्यांच्याकडे कसं पाहता? कारण की निधी आला तो परत गेला असं सुद्धा म्हटलं जात आहे, याकडे आपण कसं पाहता?
निधी आला का नाही, ती निधी येतच नाही. खरी गोष्ट म्हणायचं म्हणजे निधी जर आला तर काही जनतेपोस्तर पोहोच होईल, आणि नाही आला तरी बी ते पोहोच होतच नाही आणि होणार बी नाही भाजपला जर मतदान केलं तर. आणि ते रेल्वेचा राहिला प्रश्न, रेल्वेचा प्रश्न राहिला त्या अंमळनेरच्या खाली ती यश वरी घाटाच्या वरी चढा ना ती रेल्वे. आता मला कळत आहे तसं तर railway railway M I D C नाही, काय नाही काय नाही. आणि राहिला प्रश्न ते भाजपला तर मतदान करायचंच नाही. आमचा कौल नुसता बजरंग बाप्पा बाप्पालाच राहील मतदानाचा. आणि सत्तर टक्के मतदान होऊन बजरंग बाप्पा निवडून येणार म्हणजे येणार. आता बी फटाके वाजवले तरी काही अडचण नाही.
नेमकं कसं पाहता या निवडणुकीत, कशा अनुषंगाने पाहता?
राष्ट्र शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान राहणार या वेळेला, कारण बदल करायचे आता. महागाई लई वाढली, चारशे रुपयाचा सिलेंडर आठशे तीस रुपयाला आणला आम्ही आता. काय तीनशे रु दोनशे रुपये येणार म्हणले, दोन वर्षाला एक रुपया नाही पडला. काय करणार आता?
विकासाविषयी कसं पाहताल? विकास
विकास तर आहेच नाही, नुसतं त्यांच्या सरकारमध्ये भांडण चालू आहे. जनतेचा कुणी विचारच करा ना. ते काय करणार जनता? परेशान आहे जनता सगळी, काम नाही, पैसा नाही, गरीब जनता परेशान आहे.
बीडचे विकासाचे मुद्दे कोणते असणार आहेत?
विकासाचे फार पुष्कळ मुद्दे आहेत. आता मी जन्मलो तेव्हापासून तर रेल्वे यायला लागली म्हणलं, आता आमचे मित्र म्हणले हे गावातले तर तिथं ऐकायला लागले. माझा बासष्ट वय झाला, आतापासून रेल्वे नाही. हे मुद्दा तर पिढ्यान पिढी पडलेला आहे.
बजरंग बाप्पा प्रश्न सोडवतील का जनतेचे?
एक नंबर बजरंग बाप्पाला मतदान पडणार.
प्रश्न सोडवतील का?
हा प्रश्न सोडवणार माणूस आहे ते आणि एकदम सज्जन आहे. का तर भाजपला आम्ही मतदान केलं याच्या आधी, पण भाजपने आम दहा वर्षात तर काय हलकं भारी केलं नाही.
रेल्वेचा प्रश्न सोडवतील का?
हा एक नंबर सोडणार.
शेतकऱ्याचे प्रश्न
एक नंबर सोडून देणार. सोडणार म्हणजे तिथवर जाऊन भांडण करणार ते, आणि जाऊन ते शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार म्हणजे सोडणार.
सध्या पाहतो मराठा आरक्षणाचा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातोय. मराठांना ओबीसीतून आरक्षण याविषयी बजरंग बाप्पा आपली त्यांची भूमिका मांडताना पाहायला मिळतात, परंतु खासदारपदी त्यांची जर निवड झाली ते उपस्थित संसदेमध्ये मुद्दा मांडतील का?
आवश्यक मांडतील मुद्दा ते मराठा आरक्षणासाठी. आणि खात्री आहे आम्हाला सर्वांना खात्री आहे, जर बजरंग बाप्पा जर निवडून खासदार झाले तर त्या आरक्षणाचा मुद्दा मांडणार म्हणजे मांडणार शंभर टक्के.
धन्यवाद. आपण पाहिलं या परिसरामधून सध्या ग्रामस्थ मतदार बांधव आहेत, ते मज- मतदार बांधव हे अ, संपूर्णपणे हे बीजेपीवर नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. कारण की अनेक दिवसांपासून अ, रेल्वेचा प्रश्न असेल, तो रेल्वेचा प्रश्न अनेक कोसो दूर असताना पाहायला मिळतोय. कारण की अ, गेल्या अनेक दिवसापासून रेल्वेचा प्रश्न असेल, विकासाचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, हा सुद्धा बीड जिल्हा हा वंचित पाहायला मिळतोय. कारण की अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये बदल घडवण्याचं असं म्हणणं येथील मतदारांचं येताना पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन चंद्रकांत नन्नवरे सोबत मी पवार अभिजित, बीड.